आज 10 नोव्हेंबर 2025. आजच्या 12ही राशींचे राशीफल काय असणार आहे, चला तर मग जाणून घेऊयात. मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आव्हानात्मक असेल. दुपारनंतर काही अडथळे किंवा वाद निर्माण होऊ शकतात. यामुळे कामावर विरोधकांशी संघर्ष होण्याची शक्यता आहे, म्हणून संयम ठेवणे गरजेचे आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठांशी मतभेद टाळा आणि आर्थिक बाबतीत सुज्ञ निर्णय घ्या. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आहे. नशीब तुमच्याच बाजूने असेल आणि प्रलंबित कामे देखील आज पूर्ण होतील. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. कामावर तुमच्या मेहनतीची आणि जबाबदारीची प्रशंसा होईल. नवीन संधी निर्माण होतील. घरात आणि तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण असेल. फक्त तुमचे खर्च आज आटोक्यात ठेवा, अन्यथा तुमचे बजेट प्रभावित होऊ शकते. संध्याकाळची वेळ ही आपल्या कुटुंबासोबत घालवण्यासाठी उत्तम असेल. मिथुन राशी. आज तुम्हाला थोडे सावध राहावे लागेल. कामात उशीर किंवा तुमचा गैरसमज होऊ शकतो. आजच्या दिवशी कोणताही गुंतवणुकीचा निर्णय पुढे ढकला. कुटुंबातील सदस्यांशी थोडा मतभेद होण्याची शक्यता आहे, म्हणून तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा. विद्यार्थ्यांना हा दिवस थोडा तणावपूर्ण वाटेल. तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. कर्क राशी. आजचा दिवस तुमच्यासाठीच बनलेला आहे. आज तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि नशीबही तुमच्याच बाजूने असेल. नोकरी किंवा व्यवसायात असलेल्यांना नवीन संधी मिळू शकतात. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन आनंदित असेल आणि कुटुंबात नवीन सदस्य येण्याची शक्यता आहे. तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. सिंह राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप व्यस्त असेल. तुमच्या ऑफिस किंवा व्यवसायात काही चढउतार येतील. तुमच्यात भरपूर एनर्जी असेल, परंतु तुमच्या दिशेकडे लक्ष देणेही महत्त्वाचे आहे. जोडीदाराशी किंवा कुटुंबातील सदस्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, म्हणून थोडा धीर धरा. तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर राहील, परंतु अनावश्यक खर्च टाळा. संध्याकाळी तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा आनंद मिळेल. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक परिणाम आणेल. आज तुम्ही आत्मविश्वासाने आणि कठोर परिश्रमाने इतरांना प्रभावित कराल. कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. पैशाचा आज ओघ वाढेल. तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी तुम्हाला मिळू शकेल. तूळ राशी. आज तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल.
नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन किंवा मान्यता मिळू शकते. व्यावसायिकांनाही फायदेशीर दिवस आज अनुभवायला मिळेल. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमचे प्रेम जीवनही स्थिर होईल आणि तुम्ही एखाद्या खास व्यक्तीला भेटू शकता. कौटुंबिक वातावरण देखील आनंददायी असेल. वृश्चिक राशी. आज तुमचे मन थोडे अस्वस्थ असू शकते. तुम्ही एखाद्या जुन्या विचारांबद्दल किंवा व्यक्तींबद्दल गोंधळलेले असू शकता. तुमच्या कामात सुधारणा होण्याची शक्यता आहे, परंतु घाई टाळा. जर तुम्हाला नवीन निर्णय घ्यायचा असेल तर थोडा वेळ घ्या. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून किंवा कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. दिवसाच्या शेवटी तुम्हाला आराम वाटेल. ध्यान किंवा संगीत तुमच्या मनाला शांती देईल. धनुराशी. आजचा दिवस हा मिश्र परिणाम देणारा असेल. सकाळी कामात थोडे अडथळे, पण दुपारनंतर गोष्टी सुधारण्यास सुरुवात होईल. जुन्या प्रकरणात प्रगती होऊ शकते. पैशावरून कोणाशीही भांडणे टाळा. नातेसंबंधांमध्ये प्रेमळपणे बोलणे फायदेशीर ठरेल. तुमचे आरोग्य सामान्य राहील, परंतु तुम्हाला थकवा जाणवू शकतो किंवा झोपेचीही कमतरता जाणवू शकते. मकर राशी. आजचा दिवस हा तुमच्यासाठी भाग्याचा असेल. तुमच्या कामाला गती येईल आणि जुनी अपूर्ण कामेही पूर्ण होऊ शकतात. उत्पन्नाचे नवीन स्तोत्र उघडू शकतात. नोकरी करणाऱ्यांना पगारात वाढ मिळू शकते. तुमच्या प्रेम जीवनात चांगले सामंजस्य निर्माण होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि लोक तुमचा सल्ला ऐकतील. कुंभ राशी. आज तुमच्या कष्टाचे फळ मिळेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे आज पूर्ण होतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी आजचा दिवस हा खूप शुभ राहील. तुमच्या आरोग्यात किंचित चढ उतार येऊ शकतात, म्हणून तुमच्या आहाराकडे आज लक्ष देणे गरजेचे आहे. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाने भरलेला असेल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि प्रलंबित कामेही पूर्ण होतील. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. कुटुंबात एखादी शुभ घटना घडू शकते. तुमचे आरोग्यही चांगले राहील. आजच्या दिवशी आत्मविश्वास आणि नशीब हे दोन्ही तुमच्या बाजूने असतील.